शंका घेणे हाच ज्याचा स्वभाव, असा माणूस मांसमत्स्यसेवनापासून परावृत्त झाला. मांसमत्स्यसेवन म्हणजे मांस, मच्छी यांच्या सेवनापासून परावृत्त झाला, म्हणजे ते खाणे त्याने सोडले. वस्त्राचा त्याग करून दिगंबर अवस्थेत राहू लागला. शिरावर जटामुकुट वाढवू लागला, डोक्यावर जटा वाढवल्या किंवा शिरोमुंडन करू लागला, डोके साफ करू लागला मुंडन करून. वस्त्रांऐवजी कातडी परिधान करू लागला, कपडे अंगावर घालण्याऐवजी प्राण्यांची कातडी अंगावर परिधान करू लागला. यज्ञयाग करू लागला. पुण्यार्जनासाठी म्हणजे पुण्य मिळवण्यासाठी तपश्चर्येचा अवलंब करू लागला. तीर्थात निम्मज्जन करू लागला, आहुती देऊ लागला किंवा दुसरेही क्रियाविधी करू लागला तरी तो कधीही पापरहित होऊ शकणार नाही. कोण? शंका घेणे हाच ज्याचा स्वभाव आहे असा व्यक्ती कधीही पापरहित होऊ शकणार नाही.